पाटील, हा हा, चन्नाप्पा चन पाटील, कुंभाराने केली घागर, शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालले ग. शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालली ग. मारुतीच्या देवळात, हा हा, मारुतीच्या देवळात तिथं एक म्हातार बसलय, हळूच बघतय अन गालात हसतय. चन्नाप्पा चन पाटील, हा हा, चन्नाप्पा चन पाटील, कुंभाराने केली घागर, शोभेने आणलं ग बाई मी पाण्याला चालले ग. लिंबूच्या वाडीत, हा हा, लिंबूच्या वाडीत कशी वाकून चालू मी, कशी वाकून चालू मी, पदर अडकेल ग बाय माझा शालूच फाटेल ग.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
पाटील, हा हा, चन्नाप्पा चन पाटील, कुंभाराने केली घागर, शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालले ग.
तालावर वाजवा ना.
वाकड्या वाटेने, हा हा, वाकड्या वाटेने कशी चालू मी जोरात, कशी चालू मी जोरात, कंबर लचकेल बाय माझा पायच मोडेल.
बस करा, बस करा.
चन्नाप्पा चन पाटील, हा हा, चन्नाप्पा चन पाटील, कुंभाराने केली घागर, शोभेला आणले ग बाय मी पाण्याला चालले ग. रताळ्याच्या तळ्यात, हा हा, रताळ्याच्या तळ्यात कशी पाण्याला जाऊ मी, कशी पाण्याला जाऊ मी, दगड मारेल ग कोणी माझी घागर फोडेल ग. चन्नाप्पा चन पाटील, हा हा, चन्नाप्पा चन पाटील, कुंभाराने केली घागर, शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालले ग. मामाच्या लग्नात, हा हा, मामाच्या लग्नात कशी नाचत आले मी, कशी नाचत आले मी, ऐ धबकन पडली ग बाय माझा मुडच गेलाय ग. चन्नाप्पा चन पाटील, हा हा, चन्नाप्पा चन पाटील, कुंभाराने केली घागर, शोभेने आणली ग बाई मी पाण्याला चालली ग.
संपला.
ग अक्षर.
आता ग आला.